करतो. त्यासोबत ज्यांच्या सूचनेनुसार, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतोय, किंबहुना आजचा टप्पा ज्यांच्या सूचनेवरून, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण केला आहे, ते राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र_फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सभापती सन्माननीय राम शिंदे साहेब, सन्माननीय मुरलीधरजी मोहोळ साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा, माझे सहकारी सन्माननीय योगेशजी कदम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मंत्रिमंडळातील माझ्या सहकारी माधुरीताई, त्यासोबत उपस्थित असलेल्या मुख्य सचिव, विभागीय आयुक्त आणि आमचे सचिव एकनाथजी डवले, सगळ्यांचंच मी मनापासून स्वागत करतो. आणि ह्या सगळ्यांचं स्वागत करत असताना ज्यांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही सगळे मिळून स्वागत करतोय, ते आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले या प्रधानमंत्री आवास योजनेचे सगळे लाभार्थी, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सगळे सन्माननीय पत्रकार बंधू यांचं स्वागत करत असताना आज आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं खास करून देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी जो संकल्प केलेला आहे बेघरांना घरं देण्याचा, किंबहुना या देशातला एकही बेघर, एकही गरजू घरापासून वंचित राहणार नाही, अशा पद्धतीची भीष्म प्रतिज्ञा आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी केली. आणि तोच संकल्प पुढे घेऊन आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र_फडणवीस साहेब यांनी आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या नव्हे देशातल्या इतिहासातलं एका राज्याला एवढं मोठं उद्दिष्ट आजपर्यंत कधी मिळालं नव्हतं, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांच्या सोबत बैठक केली आणि या महाराष्ट्राची परिस्थिती समजावून सांगत असताना 20 लाखाचं खूप मोठं उद्दिष्ट प्रधानमंत्री आवासचं मिळवून दिलं. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करूया. आणि हे करत असताना मला आज सांगताना आनंद होतो की आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या 20 लाख लाभार्थ्यांचा मंजुरी पत्र प्रदान करत असताना बालेवाडीला मुख्य कार्यक्रम होतोय, पण बालेवाडीला कार्यक्रम होत असताना आज आमच्या प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये हा कार्यक्रम होतोय की ज्या ठिकाणी पालकमंत्री महोदय त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी 1000 लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. हाच कार्यक्रम पंचायत समितीमध्ये होतोय, त्या ठिकाणी आमचे आमदार महोदय उपस्थित आहेत आणि त्या पंचायत समितीमध्ये लाभार्थ्यांचा सन्मान करण्याचं काम आमचे त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा काय असेल तर पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आज प्रत्येक लाभार्थी आम्ही सन्मानानं ग्रामपंचायतीमध्ये बोलवलेला आहे. प्रत्येक 28,000 ग्रामपंचायतीमध्ये आज ग्रामसभा होते आणि त्या ठिकाणी आपला हा जो कार्यक्रम आहे तो 28,000 ग्रामपंचायतीमध्ये लाईव्ह दाखवला जातोय. त्या ठिकाणी सगळे लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्या लाभार्थ्यांचा सन्मान करून त्यांना मंजुरीपत्र प्रदान करण्याचं काम आज प्रत्येक गावामध्ये चालू आहे आणि याचा मला मनापासूनचा आनंद आहे. साहेब, आपण जो उद्दिष्ट दिलेलं होतं ग्रामविकास खात्याच्या साठी आपण 100 दिवसामध्ये जे उद्दिष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलं होतं आणि ते उद्दिष्ट 100 दिवसामध्ये पूर्ण करायचं होतं. आमच्या ग्रामविकास खात्याला अभिमान आहे की आम्ही 100 दिवसाचं उद्दिष्ट 45 दिवसात कंप्लीट केलं. आणि आपल्याला सगळ्यांना सांगताना दुसरं एक आव्हान आमच्या समोर मुख्यमंत्री महोदयांनी दिलं होतं की आम्ही सांगितलं की FTO generate झालेला आहे तो 5 लाख घरांचा झालेला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी तेव्हा सूचना दिल्या 8च दिवसापूर्वी, जर 10 लाख FTO आपण जर जनरेट कराल आणि 10 लाख खात्यावर आपण पैसे पाठवाल तर नक्की मी अमित भाईंना कार्यक्रमासाठी घेऊन येईन असा शब्द मुख्यमंत्री महोदयांनी दिला होता. मुख्यमंत्री महोदय, आम्ही तेही उद्दिष्ट पार केलं आणि आज मला आनंद आहे की आज देशाचे गृहमंत्री आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अमित भाईंच्या हस्ते या मंजुरीचं पत्र प्रदान आपण सगळ्यांना करतोय आणि आपण 10.5 लाख घरांचा पहिला हप्ता आज आपण या ठिकाणी देतोय. हे सगळं करत असताना महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार आतापर्यंत आम्ही घरकुलाच्या या सगळ्या गोष्टी कंप्लीट करत असताना नव्यानं ज्या ज्या लोकांना घरकुल मिळालं नाही त्या त्या लोकांचा सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खात्रीने आम्ही सांगतो की आता महाराष्ट्रातला एकही बेघर घरा वाचून राहणार नाही अशा पद्धतीच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करतोय. या ठिकाणी मला सांगताना अजून आनंद होतो, आता ज्यांच्याकडे जागा आहे त्यांचं घरकुल आपण देतोय, ते घरकुल तयारही होईल.
पण ज्या लोकांच्याकडे जागाच उपलब्ध नाही अशा लोकांना जागा उपलब्ध करून घरकुल बांधून देण्याचा संकल्प महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही केलेला आहे. आणि त्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्यायांच्या नावे एक लाभार्थींना जमीन खरेदीसाठी एक शासनानं योजना चालू केलेली आहे, जी अर्धा गुंठ्याला 50,000 रुपये आम्ही पूर्वी देत होतो. आता अर्धा गुंठा खरेदी करण्यासाठी 1 लाख रुपयाची रक्कम आम्ही लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यासाठी शासनानं अनेक निर्णय घेतले. गायरानाची जागा घरकुलासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलाय आणि त्याचसोबत अगदी गावठाणाची जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे या महाराष्ट्रातला एकही बेघर घरापासून वंचित राहणार नाही. या सगळ्या गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे मिळून करतोय. मला या ठिकाणी साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायचा आहे. ग्रामविकास खात्यानं ज्या वेगानं काम केलं, म्हणजे 45 दिवसात 20 लाख घरांची मान्यता देणं तसं अशक्यप्राय गोष्ट होती, परंतु आमचे सचिव असतील, आमचे सगळे सीओ असतील, आमच्या सगळे बीडीओ असतील, या सगळ्यांनी, आमचे विभागीय आयुक्त सगळे त्या योजनेमध्ये सहभागी होते, आमचे मंत्री महोदय राज्यमंत्री होते. आम्ही सगळ्यांनी मिळून राज्याचा दौरा केला, विभागीय बैठका घेतल्या आणि हा महत्वाकांक्षी योजना आज आम्ही 45 दिवसामध्ये पूर्णत्वाला नेतो. याचा ग्रामविकास खात्याला मनापासून आनंद आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन, या ठिकाणी आपल्या देशाचे गृहमंत्री यांचं अमित भाईंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करेन. आपण आमच्या ग्रामविकास खात्याच्या कार्यक्रमाला वेळ दिलात, आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन. आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन की आपण एका वेळी 20 लाख लोकांना घरं देण्याचा, या महाराष्ट्रातल्या गरजू लोकांना घरं मिळणार आहेत, यामध्ये मोदीजींनी केलेला संकल्प हेच याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना च्या वतीनं आदरणीय मोदीजींना धन्यवाद देत असताना अमित भाईंना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि आमचं ग्रामविकास खातं साहेब 100 दिवसाचा जो प्रोग्राम आपण दिलाय त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. जो संकल्प आपण आमच्यासाठी ठेवलेला आहे तो संकल्प पूर्तीच्या दिशेनं आम्ही काम करू, एवढाच शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.